नमस्कार मंडळींनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अफलातून टिप्स. तुम्ही म्हणाल मी हे काय करते, तव्यावर गोळ्या टाकते. अरे हेच आपल्याच आपल्याला करायचं आहे आणि माझी टिप्स बघून तुम्हीसुद्धा तव्यावर गोळ्या टाकायला तयार राहाल. आपण काय करायचे, एक्सपायरी झालेल्या गोळ्या आपण फेकूनच देतो. त्याच्यातल्या गो त्या गोळ्या घ्यायच्या आहे, त्याच्यातल्या पाच सहा काढून त्याचा बारीक भुगा करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे भुगा केल्यानंतर त्यावर थोडं पाणी घालणार आहोत आपण आणि थोडं लिक्विड टाकणार आहोत. लिक्विड मीन्स डिशवॉश टाकणार आहोत आणि तवा थोडा गरम करायला ठेवणार आहोत. जास्तही गरम करायचं नाही बरं का मित्रांनो, थोडंसंच गरम करायचं आहे. नॉर्मली गरम झाल्यावर आपण एक काय करणार आहोत, हे बघा, थोडं पाणी घेतलं आहे, थोडं डिशवॉश टाकायचं आहे. आपलं कोणतंही असेल ते जे अवेलेबल असेल घरामध्ये ते डिशवॉश टाकायचं आहे आणि सॉफ्ट घासणी घ्यायची. त्याच्याने काय होणार, सगळं तेलकटपणा जो असतो ना आपल्या याचा तव्याचा, नेरलेक्सचे तवे वगैरे असतात आपले, त्याचा तेलकटपणा पूर्णपणे निघून जाणार आहे. हे बघा, अशा प्रकारे हळवारपणे त्याला घासायचे. असं छान घासून झाल्यानंतर तवा धुवून घ्यायचा आहे. ते गरम झालेलं आहे बघा, वाफ निघते त्याची. असं छान प्रकारे आपण घासून घेतला आहे हळूवारपणे, जोर लावायचा नाही आहे, तारेची घासणी घ्यायची नाही आहे. आणि आपण तो आता धुवून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर पूर्ण तेलकटपणा त्याचा निघून गेलेला आहे. ओके, टिप्स आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन टिप्स बघायला फॉलो करा.